आता इथं जो विषय चालला होता की विकास कामांचा ठाकरवाडी करता, ठाकरवाडी करता घरकुलं मंजूर झाली जवळजवळ 10. आपण आल्यापासूनच चांगली घरकुलांची कामं चालू आहेत. त्याच्यानंतर लेण्याद्री फाटा ते बेळाळीचा पूल 25 लाखाचं रस्त्याचं काम चालू आहे. 50 लाखाचं रस्त्याचं काम आत्ता मंजुरीवरती आहे. आपण त्याचा अजून काही इस्टिमेट वगैरे, प्रशासकीय मान्यता वगैरे ते चाललेलं आहे, म्हणजे इन प्रोसेस कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर लेण्याद्री रोड ते टोकाची वाडी या रस्त्याला 25 लाख रुपये मंजूर आहेत, त्याचं काम चालू करायचं आहे. आणि त्याच्यानंतर टोकवाडी अंतर्गत कॉन्क्रिटीकरण करणे, ठक्कर बाप्पाचा 10 लाखाचा फंड आहे, त्याचंही काम चालू होणारच आहे. आता शेवटच्या टप्प्यात म्हणजे आमदारकीच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये वाडीमध्ये जरा जास्त आम्ही लक्ष केंद्रित केलं. जवळजवळ 2 लाखाची स्ट्रीट लाईटची कामं आत्तापर्यंत वाडीमध्ये झालीत. जेव्हा आम्ही निवडून आलो त्यावेळेस ठाकरवाडीमध्ये पूर्ण ठाकरवाडी ब्लॅकआउट असायचा, पूर्ण अंधार असायचा. आता पहिल्यांदा ठाकरवाडी पूर्णपणे उजाडात आलेली आहे. म्हणजे अशी जी कामं आहेत ती होत आलेली आहेत आणि अजूनही बरीचशी मंजुरीवरती आहे. 2 कोटीचं आपलं जलजीवन मिशनचं पाण्याचं पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे. पुन्हा वाढीवचं 1 कोटीचं आपण आता मागणी केलेली आहे वाढीवचं, त्यालाही मंजुरी मिळेल. ज्यावेळी वाडीला पाणीच नव्हतं त्यावेळेस धर्मादाय म्हणून इथं लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट होतं, नदीवरून त्यांची 5 इंची 6 इंची लाईन होती. वाडीला पाणीच नव्हतं त्यावेळी ठाकर समाजाला त्या त्या वस्त्यांना थोडं थोडं पाण्याचं वितरण करायचं धर्मादाय काम हे ट्रस्टनी करायला पाहिजे होतं, ते केलं नाही. 2001 ते 5 तत्कालीन जे सरपंच होते लोखंडे म्हणून, त्यांनी धर्मादाय आयुक्तांना तक्रार केल्यामुळं 2 इंची लाईन टोकवाडी या फक्त तिथपर्यंत नेली. 4 दिवस पाणी चाललं, ते बंद करून टाकलं. म्हणजे पाणी दिलं नाही. त्यानंतर पाणी योजना आली, एक साधारण 50 लाखाची पाणी योजना आली. पाणी योजना पूर्ण झाली पण पाणी काही उडालंच नाही. साधारण 2014चा विषय, त्यावेळेस तर मी कोण नव्हतोच आणि ठाकरवाडीला पण गोळेगावला पण काही अनभिज्ञ होतो मी थोडक्यात. तर मारुती पारधी जे आत्ता उपोषणाला बसलेत, आपल्या तरुण पोरांना न्याय मिळावा, तेच सहकारी त्यावेळेस माझ्याकडे आले आणि मी ठाकरवाडी करता पिण्याच्या पाण्याकरता उपोषणाला बसलो. आणि आज ठाकर समाज जे काही पाणी पितोय ना, तर ते त्यावेळी आम्ही उपोषण केलं म्हणून आज पाणी मिळतंय. मी मागच्या इलेक्शनला उभा होतो, मला मोजून 11 मतं पडली होती, <clears throat> गोळेगावातून उभा होतो. आणि ह्या वेळेस मला यांनी मतं पण मागून दिली नाही, मी कुणाला चहा पाजला नाही, काय नाही, मी फक्त फॉर्म भरला. माझा इलेक्शनचा एकूण खर्च आहे 500 रुपये. 500 रुपयात मी निवडून आलो, गावचा उपसरपंच झालो. आणि त्या दिवसापासून मी माझी शेतीवाडी सगळं पडीक ठेवलं. आजोबांना सांगितलं शेतीवाडी आपल्याला आहे, एखादं एकर घटलं तरी चालन, काय अडचण नाही, पण मला सेवा करायची 5 वर्ष. मी घरदार सगळ्यावरती तुळशीपत्र ठेवून 100% समाजाकरता काम करणारा कार्यकर्ता आहे. इथं वैयक्तिक कोणाचा हेवा दावा किंवा कोणाच्या मागं लागायचं असा विषय नाही. आणि ही माझी यादी 6 कोटी 29 लाख रुपयाची कामं या 4 वर्षाच्या कामकाजामध्ये केलेली कामं 6 कोटी 29 लाखाची आहेत. गोळेगावच्या इतिहासामध्ये एवढा मोठा फंड पहिल्यांदा आलेला आहे. आणि ही यादी आहे. काय ही अख्ख्या गावात घरोघर वाटलेली मी. काय असं नाही का हे कोणालाच माहीत नाही, अख्ख्या गावाला माहिती आहे किती कामं केल्यात आणि काय केले. आणि हे म्हणतात रुपयाचं काम झालं नाही. रुपयाचं काम झालं नाही हा विषयच नाही, रुपया खायला <laughs> विषय हा का यांनी माझ्यावर अविश्वास ठराव आणला. ऐका ऐका, तेच सांगतोय मी, तेच सांगतोय. अविश्वास ठराव आणला या मंडळींनी माझ्यावरती. का आणला माहितीये? अंदर की बात. ज्यावेळेस अविश्वास ठराव आणला त्यावेळेसच मी मुलाखती देणार होतो, पण त्यावेळेस यांनीच हात जोडले माझ्या पुढं, भाऊ बोलू नका, मुलाखती देऊ नका, जे झालं ते पोटापुरतं झाले. तर मुद्दा असा होता त्यावेळेस का हा खातही नाही खाऊनही देत नाही, म्हणून अविश्वास ठराव आणला. आलं का ध्यानात? अविश्वास ठराव आणला आणि त्याच्यानंतर अविश्वास ठराव 11ची बॉडी आमची, 6 मतं माझ्या बाजूनी पडली आणि 5 मतं त्यांच्या बाजूनी पडली. अविश्वास ठराव हा 11पैकी 9 मतं पाहिजे होती माझ्या विरोधात, तर मी पदाहून खाली झालो असतो, पण मला पडली 6 मतं. म्हणजे त्यांना मला फक्त पाहिजे किती होती? 3च मतं पाहिजे होती, मला पडली 6. हां, म्हणजे ग्रामपंचायत माझ्या बाजूनी किंवा मी काम केलंय म्हणून तर ना. म्हणजे ज्या वेळेस माझ्या मागे लोक उभी राहतात म्हणजे ती काय अशी आपोआप उभी राहतात का? मी रुपया खर्च केलेला नाही. म्हणजे 500 रुपयात मी निवडून आलोय ग्रामपंचायतला आणि 5 वर्षात खिशातून खर्च करून शेतीवाडी पडीक ठेवून काम करतोय. ज्या वेळेस मी कोणाला काहीच म्हणलो नाही, ग्रामपंचायत सदस्य मलाच म्हणले आमची चूक झाली. म्हणलं काय करायचं तुम्ही ठरवा, मला घरी जायचं, मी घरी जाऊ शकतो, काय अडचण नाही. मला काय त्यांच्या पदाची मोह माया नाही, काही विषय नाही. आपण साधू संतात उठणारी बसणारी मंडळी आहेत. विकास झाला नाही हा विषय नाही, तुम्हाला रुपया खाता आला नाही म्हणून तुमची आज आग होती किंवा तुम्हाला सरपंच पद घेता आलं नाही म्हणून.